पाहुनिया तव चरणा धन्य मी जागला, पाहुनिया तव चरणा धन्य मी जागला, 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 पाहुनिया तव चरणा धन्य मी जागला, पाहुनिया तव चरणा कृपादान मजवरी कधी एकदा, कृपादान मजवरी कधी एकदा. केशवा माधवा नारायणा, केशवा माधवा नारायणा, केशवा माधवा नारायणा.
वारे लबाडा, योग्य वेळी आलाच फक्त.
देवा, त्यावेळी आपल्याला मी भरवशाचं वचन दिलं आहे, ते वचन मला पूर्ण करता आलं पाहिजे, यासाठी माझी पायपीट चालली आहे.
म्हणून हाच योगायोग काय सांग?
तो या जगात आबाधित राहिलं पाहिजे, त्याचा डाग लागता कामा नये आणि तो डाग लागण्याची वेळ समीप आहे, म्हणून आपला हा संदेश घेऊन
काय देव तत्वाला कचराचा डाग?
अर्थात देवा, देवातील भक्त आणि भक्तातील देव हे नातं या जगात कायम राहिलं पाहिजे, की त्याचे पास तुटले पाहिजेत.
शक्य तरी नाही. सत्य होय नारदा, देवतत्व आणि देव भक्ताचं नातं हे कायम राहिलं पाहिजे. मग सांग, या आमच्या कर्तव्यात खंड पाडण्यासाठी कुणी तयार झालाय का?
होय ना? दुसरा तिसरा कोण? तुम्ही देवतांनी जर देवताची प्रतारणा करू लागला मग भक्ताची काय वाट?
याचा अर्थ
निर्माण झालेला अनर्थांतो यमधर्माने निर्माण केलाय.
काय धर्माने अधर्म?
हा, काशीचं राज्य करणारा कीर्तिमान राजा, त्याची धर्मपत्नी, त्याचा सारा संप्रदाय हरदिनीचं व्रत करीत आहे. राजकर्त्याने सक्तीचा हुकूम ठेवला आहे. हे ज्यावेळी त्या यमधर्माला कळलं, त्याचं कर्तव्य अपूर्ण राहिलं, म्हणून राजकर्त्याला सक्तीचा हुकूम मागं घ्यायला सांगितला. राजकर्त्याने नकारार्थी उत्तर दिलं, म्हणून दोघांचं तुंबळ युद्ध झालं. राजकर्ता आपल्या पत्नीच्या मंदिरात विश्रांती करता गेला असताना यमधर्माने निमित्त पुरुषाची योजना केली आणि त्याचे प्राण हरण केले. तो पुण्यवंत असताना त्या पुण्यवंताचे प्राण तुझ्या चरणी न आणता त्याला यमपुरीत नेण्याचा काय अधिकार?
काय नारदा, पुण्यवंत राज करता राजा कीर्तिमान माझा भक्त वैष्णव भक्ताचे प्राण हरण करण्याचा अधिकार यमधर्माला पोचत नाही. ते वैकुंठी आले पाहिजे होते.
बरोबर,
आणि असं असताना धर्माने जर अधर्म मातून विष्णू भक्तावर अन्याय केला असेल तर तो विष्णू भक्तावरचा अन्याय दूर करण्याकरता आणि देवतांची ही फटफटी करण्याकरता मला तरी वेळ किती लागेल. हे पहा, यमाची फटफटी करण्यासाठी याच वेळी मी कोणतं कार्य करतोय पहा.
कशी आपली इच्छा.
बाप दर्शना जय, यावेळी मूर्त स्वरूपाने प्रकट हो.
अरे वा, आज आणि या स्वरूपात.
हो सुदर्शना,
देवा, एका काळी राजा अंबरीश याचा झालेला अपमान, तो अपमान दूर करण्याकरता या स्वरूपात मला तू हाक दिली होती.
सुदर्शना, गतकालच्या स्मृती नजरेसमोर ठेवून हा प्रसंग यावेळी एवढा निर्माण झाला आहे आणि तो प्रसंग दूर करण्यासाठीच मी तुला यावेळी या स्वरूपाला प्रकट करायला लागलो.
मग सांग देवा, या स्वरूपात मला तू हाक का दिली?
माझा भक्त राजा कीर्तिमान काशीच्या पुण्यभूमीची सेवा करणारा, त्याच्यावर अन्याय यमधर्माने केला आहे, त्याचे प्राणहरण करून दक्षिण दिलेलं आहे. अर्थात जा आणि यमधर्माला राजा कीर्तिमानाचे प्राण त्याच्या देहात सोडायला सांग, नसेल तर यमधर्माच्या मुसक्या बांधून त्याला इथपर्यंत घेऊन ये.
हा यमराजात एक रात्र गेलंच पाहिजे.
माझ्या देवाची इच्छा पूर्ण करण्याकरता मला एक रात्र नको आहे. एका क्षणात माझ्या देवाची इच्छा मी पूर्ण करीन. देवा, धर्माने अधर्म केला, मग देवाची इच्छा पूर्ण करण्याकरता मला कितीचा वेळ लागणार आहे? देवा, आपली आज्ञा असू दे, येतो मी.
जा, आशीर्वाद आहे.
कळणाऱ्या विद्युलते म्हणजे नावाचा डंका त्रिभुवनात गाजतो आहे. त्याच्या यमधर्माच्या मार्गात विषारी काटा म्हणून तो कीर्तिमान बसलेला होता, पण क्षणाचा विलंब नव्हता. तो कीर्तिमानाचे प्राण माझ्या हस्ते गेला.
नेत्राचं पात्र लवत न लवते एवढ्या अवधी या यमपुरी पर्यंत माझं येणं झालं आहे. कोण धर्मराज
हा कोण सुदर्शना तू आणि इथं नाही, आज ते चमत्कार की नव
म्हणजे येऊ नाही की का? नवल म्हटला तरी चालेल आणि चमत्कार म्हटला तरी चालेल.
याला कारण भगवंताच्या हातामध्ये वस्ता तुझं आणि असं असताना या स्वरूपात आज तू इथं यमपुरी.
याला कारणीभूत आपण आहात.
मी आपल्या बोलण्याचा भावार्थ
या एक दोन दिवसात आपलं कुठं जाणं झालं होतं?
हा माझा नित्ययोगाचाच क्रम आहे. तो प्रत्येक प्रवरस्य प्राणाची घडामोड होत या ठिकाणी आणि त्या ठिकाणी मला गेलं पाहिजे.
काशी क्षेत्रामध्ये जाणं झालं होतं का?
झालं होतं
त्या ठिकाणी कोणता प्रकार घडला?
काशी क्षेत्री जाऊन काशी क्षेत्रीचा भूपती कीर्तिमान त्याचे प्राण हरण केले आहे.
त्याच्या आयुष्य मर्यादा संपली होती का?
सुदर्शना, या ठिकाणी आश्चर्य वाटतंय मला आपल्या बोलण्याचे. ज्याची आयुष्यमर्यादा संपली असेल त्याचेच प्राणहरण मी आणि माझे दूत करतायत, व्याकुळ असे नाही.
योग्य आहे. आपलं कर्तव्य तुम्ही पार पाडलात. माझ्या देवाचा आपल्याला संदेश आहे.
मी राजकर्त्याचे पंचप्राण आणि यमधर्म जिथं असेल तिथून त्याला घेऊन ये.
पण सुदर्शना, तुझ्या देवाला तुला सांगितलं असेल, पण या ठिकाणी यमपुरी म्हणतात. माझ्या मुखातून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द खरा आणि खरा केल्याशिवाय मी केव्हा राहणार नाही. तुझा मिळणार नाहीच नाही आणि मी सुद्धा येणार नाही.
सुदर्शनाची पावले लागली आहेत ती पुन्हा चरित्रावर जाण्याकरिता नव्हे. जाईन तर धर्मराजाला घेऊनच जाईन, नसेल तर पुन्हा चरित्राला मागे जाणार नाही.
पण सुदर्शना, या तुझ्या वैकुंठामध्ये या दक्षिणेकडे नव्हे म्हणून सर्व सांगतोय, हे आलं मागचा मुक्का करता या ठिकाणी माझ्या हस्ताला
का कुणाच्या आहे? होऊ दे सुरुवात.
या अमरावतीच्या रत्नजडीत सिंहासनावर विराजमान होताना मनाला किती आनंद होतो आहे. काशी क्षेत्रासारख्या पुण्यभूमीत केलेल्या शतयज्ञाची सांगता आणि त्या पुण्याईचं प्रबल ते म्हणजे देवतांनी दिलेलं हे मला अमरावतीचं राज्य सिंहासन. आतापर्यंत मी या राज्य सिंहासनाचं रक्षण करतो आहे. 33 कोटी देव माझ्या आज्ञेत वर्तन ठेवताय. एवढंच नव्हे तर मनाच्या मनोरंजनासाठी चित्रसेन गंधर्वाची वाद्यकला, अष्टरंभांचं नृत्य गायन, त्याचप्रमाणे ऐरावतासारखं रत्न आणि अमृताचा कलश माझ्या स्वाधीन देवतांनी केला. मी माझ्या पंचप्राणापलीकडं त्या अमृताचं रक्षण करतो आहे. आतापर्यंत अमृताच्या लालसेनं कित्येक जणांनी या अमरावतीवर चाल केली, पण त्यांचा विमोड करण्यासाठी आम्ही देवतांनी आटोकाट प्रयत्न केले. आतापर्यंत मी हे राज्य विमाने इतबारे सांभाळतो. तेव्हा त्या कृपेमुळं मला सर्व अनुकूल आहे, ते गोष्टीची न्यूनता नाही. गजांत राजलक्ष्मीचं राजवैभव माझ्या चरणाशी लोटांगण घेतो आहे. यावेळी या रत्नजडी सिंहासनावर बसून मी तुला साष्टांग नमस्कार करतो आहे. नमन असो पदकमली विश्वचरणी बाला, नमन असो पदकमली विश्वचरणी बाला, नमन असो पदकमली विश्वचरणी बाला. स्वचरादी मुनिया, स्वचरादी मुनिया, सकल सौख्य सारा. नमन असो पदकमली विश्वचरणी बाला, नमन असो पदकमली विश्वचरणी बाला, नमन असो पदकमली विश्वचरणी बाला. एक रूप तू असती, एक रूप तू असती, एक
तू अससी बहुरूपे मद गमसी, एक रूप तू अससी बहुरूपे मद गमसी, रसिकासी पुंगविसी, रसिकासी पुंगविसी, अनंत अवतारा. नमन सो पद कमली विश्वचरणी बाळा, नमन सो पद कमली विश्वचरणी बाळा, नमन सो पद कमली विश्वचरणी बाळा, स्वचराती निमुनिया, स्वचराती निमुनिया, सकल सौख्य सारा. नमन सो पद कमली विश्वचरणी बाळा, नमन सो पद कमली विश्वचरणी बाळा.